राम राम, जय खानदेश. आणि आज मी एक नवीन जागावर येले तुम्हाला वहिनी सोबत. कुठे येलेत आपण?
गोवा. आज आम्ही गोवा फिरायला येलेत.
हो बापरे. तर आज आम्ही तुमले गोवा दाखडसूत आणि या दोन तीन दिवस मग आम्ही काय काय कव्हर करणार आहे तो सगळा व्हिडिओ मी तुमले धावणार आहे. तर चला. तर आम्ही निघी त्याला गाडी रेंटवर लिहिलेले इकडे पण मित्रमैत्रिणी गैरा काही येत, तर सगळी लाईन आम्ही घरूनच लायलेली होती. तर आता आम्ही जायरानूत अंजुना बीचले आणि आता आम्ही जायरानूत बीच कडे आणि तुम्ही देखू शकता की या बारीक बारीक गल्यासमधून आम्ही जायरानूत तिकडे. गैरी सुंदर अशी एक जागा आहे आणि वातावरण बी एक नंबर आहे आटलं. या ज्या गोरा गोरा आहेत ना, या फॉरेनर जाडे फिरायलेले. तसं एकदम अप्रतिम आहे जागा आहे की इकडे तुम्ही शॉपिंग वगैरे करासाठी सगळं काही तुम्हाला देखायला भेटेल. थोडासा रस्ताच ना शॉर्ट आहे आडे. कसं वाटलं ना गोवाली सर आज?
पहिल्यांदा तुम्ही कुठेतरी लय ना, म्हणून मस्त वाट ना, मजा इराणी.
पहिलीनच दारलंय ना. हो हो बापरे, गोवाले दूर लय ना बुवा असं म्हण.
पहिल्यांदाच कुठेतरी लय ना उन्हात तुम्ही काय गोवा गोवा करा ना.
आता आम्ही इजालेत नॉर्थ गोवा मधला अंजुना बीच वर. म्हणजे असा बराच बीच साऊथ गोवा मा बी येत आणि नॉर्थ गोवा मा बी येत. तर हा अंजुना बीच आहे, तुम्ही देखू शकता. तर एकदम सुंदर अशी ही जागा आहे. तीन दिन आयटनरी म्हणजे तीन दिन मा तुम्ही गोवाला इसन कोठे राहायला पाहिजे, कितला खर्च करायला पाहिजे, कोठे कोठे जावायला पाहिजे, तर या ना पुरा व्हिडिओ मी Chef Aditya Patil या युट्यूब चॅनलवर टाकी देणार आहे.
त्यासाठी तुमले युट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं पडेल.
देखा ऐका तुम ना वहिनी ना, त्यांनासाठी तुमले युट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं पडी. तटे जा आणि आताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुमले आमना पुरा अपडेट देखायला भेटतील. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू.
जय खानदेश.